डोणगावला सीना नदीच्या महापुराचा तडाखा मोठ्या प्रमाणात बसला असून अख्खं गावच पाण्यानं वेढलंय. भयावह अशा स्थितीचा पाहूया चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांचा हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
अहिल्यानगर आणि धाराशिव जिल्ह्यातील प्रचंड पावसानं सीना कोळेगाव, चांदणी, खासापुरी प्रकल्पांमधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्यानं सीना नदीला महापूर आला असून सीना नदीकाठच्या गावांना प्रचंड तडाखा बसला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक गावांना सीनेच्या महापुराचा फटका बसला असून डोणगाव हे गाव अक्षरशः संपूर्णपणे पाण्यानं वेढलं गेलं आहे. संपूर्ण डोणगावात नजर जाईल तिथपर्यंत केवळ पाणीच पाणी असून गावातील संपूर्ण घरं ही पाण्यात असल्यानं अक्षरशः प्रचंड नुकसान झालं आहे. घराघरात गुडघाभर ते कमरेपर्यंत पाणी असल्यानं धनधान्य, कपडेलत्ते, मुलांचं शालेय साहित्य आणि सर्व संसारोपयोगी साहित्य हे संपूर्णपणे पाण्यात गेल्यानं ग्रामस्थांच्या, महिला भगिनींच्या डोळ्यात जणू अश्रूंच्या धारा लागलेल्या आहेत. कल्पनाही केली नसेल इतकं पाणी गावात आल्यानं आणि पूर्ण गावच पाण्यात गेल्यानं सगळेच हतबल आणि हताशपणे आपल्या घरांकडे पाहत बसले आहेत. सर्व विद्युत खांब आणि त्या संदर्भातील यंत्रणा ही देखील पाण्यात आहे. शेतीचं आणि घरांचं झालेलं नुकसान हे न भरून येणार असून सध्याच्या स्थितीत शासन प्रशासनानं तातडीनं मदत करावी अशा भावना माय भगिनींनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
मग आम्हाला काय तर सरकाराकडं मदत व्हावी. आमच्या घरात मध्ये सगळं माल मटेरियल सगळं मुश्किल झालेलं आहे. आम्हाला सहकार्य करावं लागेल. आम्ही पाण्यामध्ये व्हायला आहे. आमच्या पाठीमागं पाणी दिसत आहे. कॅमेरा तिकडे दावा जरा पाण्याला. आमच्या संगतीला
आम्हाला पण आमच्या रातभर लेकरं बाळ पावसात भिजले, ते पाण्यात माल समधी भांडी समधी भिजले, ते डुक्षीच्या वर पाणी आहे डोक्यात. आम्हाला बसायला येणार काय ना, आम्ही उभारूनच बसलो रातभर रातभर. हा ज्वारी गहू समजा समजा लुकसानी झाली आमची.
निम्या रात्रीच पाणी घरात शिरलं, झोपलं आणि सगळं भिजलंय आमचं पण. ज्वारी गहू धान्य खायचं वर्षाचं धान्य भिजलंय, कपडे लत्ता सगळे अंगावरचे कपडे सगळं आम्ही बाहेर निघलो.
आमच्या तरी लेकरं बाळा पुण्याला गेली ती, आम्ही नवरा बायको, आमचा नवरा लंगडा आहे आणि मला तर गबाळ काढता आलं नाही, माझे गबाळ सगळं पाण्यात भिजलंय.
लुस्कानी झाले बघा, निम्या रात्याला पाणी आले, काय सुद्धा कळना आलंय, गाव गेले, जारी गेले, घरातलं वाहून समजाच गेलंय.
आमच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे.
आम्ही बघा अंगावरच्या कापडाचीच बाहेर आलोय, कोण सुद्धा नाही, लेकरं बाळ घेऊन बाहेर आलोय, आम्ही जतन करायसाठी आलोय. आमचं पण नुकसानी भरपूर झालेली आहे, कपडे नाही ते लत्ता नाही ते हाय असं आम्ही अंगावरच्या कपड्यावर बाहेर आलो.
आमची लय नुकसानकी झाली, आम्ही असंच आलो घराच्या बाहेर, सगळं घरात आहे आमचं.
कळीची एवढीच विनंती आहे की या गोरगरिबांचे घरं जे पाण्यात गेलेत ना त्यांना वारंवार लगे अर्जंटमध्ये त्यांना मदत करावं, त्यांची जेवणाची व्यवस्था करावं, त्यांचं जे संसार उपयोगी वस्तू जे भिजलेत आणि जे घराचं जे नुकसान झालंय त्याची पंचनामे तातडीनं करून त्यांनी पूर्ण त्यांना मदत केली पाहिजे.
बाहेर पळत आलो, भांडी सगळी पाक व्हायला लागली, आम्हाला पाण्यात नाही यायला येईना, सगळा आमचा येड्याचा बाजार होऊन गेला. हो का गुरु महागा हानात कोण वडा लागले, कोण एक दोन गेलं, पण जनावर सुद्धा गेले एक दोन. हो का एवढी जनावर राहिली ती मोहर महाग, एक म्हैस एक गाई राहिले, बाकीची सगळी गेली. आमची एवढी हालत उठली, अजून खायला पोटाला खायला नाही, पाणी बिगीन दिसायला, अन्न जाऊ दे नाही पोटात, असं धड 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 मोठ व्हायला. कुणाच्या दारात जाऊन उभारू द्या आम्ही, एवढी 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 लेकरं ना. आम्ही दोन म्हाता म्हातारी थरा थरा कापा लागला. हो काही हो का, ह्याला तर कोण नाही, ह्याला तर कोणच नाही, देव पण गेलं वाहून, सगळंच गेलं. हो का ही तर
अचानकपणे आलेल्या पाण्यानं ग्रामस्थ सैरभैर झाले. लेकरा बाळांसह जितक्या लवकर सुरक्षित ठिकाणी जाता येईल तितक्या लवकर जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आपल्या उभ्या आयुष्यात सीना नदीला इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी अथवा एवढा मोठा महापूर आल्याचं आम्ही पाहिलं नाही. सीनामाई ही जणू कोपलीच आहे. आमचं झालेलं नुकसान प्रचंड असून आम्हाला तातडीनं होईल तेवढी मदत मिळावी, पंचनामे तातडीनं करून नुकसान भरपाई मिळावी अशा भावना जुन्या जाणत्या मंडळींसह गावकऱ्यांनी इन सोलापूर न्यूजशी संवाद साधताना व्यक्त केल्या.
इथली परिस्थिती फार भयावह आहे. पूर्ण आमचा घर संसार पूर्ण पाण्यामध्ये आहे. आम्ही पूर्ण उघड्यावर पडलेलो आहे.
हे कधी पाणी आलं, किती वाजता तुम्हाला कसं?
हा रात्रीच्याला पाणी आलेलं. गावकरी सतर्क होते. शासनाने ज्या सूचना दिलेल्या होत्या त्याप्रमाणे सतर्क असल्यामुळे गावकरी वेळोवेळी त्याची कल्पना देत होते.
त्याप्रमाणे आम्ही सावध होतो आणि पूर्ण घर परपंचाचं आमचं पूर्ण साहित्य हे पाण्यामध्ये आहे. शासनाकडून त्याची मदत मिळावी ही आपण शासनाच्या गावाला वेढा घातलेला आहे पाण्याने. हो.
कधी यापूर्वी असा पूर तुम्ही पाहिला होता? कधी एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं या गावामध्ये?
नाही नाही, यापूर्वी असं आम्ही आमच्या ह्याच्याप्रमाणे तर पूर्वी पाहिलेलं नाही आम्ही.
आता ह्या पाण्यामुळं कमीत कमी जास्तीत जास्त आवताडे फॅमिलीचे 7 ते 8 घरं पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेली आहेत. पाण्याची सुरुवात ही पूर्णपणे वड्याच्या साईडला जेवढे जे आहेत आवताडे फॅमिलीची घरं जे 7 ते 8 पूर्णपणे 10 फूट हाईटच्या पाण्याला गेले, पाण्यामध्ये गेलेले आहेत. त्याच्यामध्ये ज्यांचं पूर्ण फर्निचर नुकसान, TV, fridge, washing machine, खाण्याचं साहित्य, धान्य, कडधान्य आणि राहण्याची सगळी व्यवस्था कोलमडलेली आहे आणि पूर्ण सर्व संसार उद्ध्वस्त झालेला आहे. याच्यामध्ये सुरुवात जी झालेली आहे गावामध्ये ते हे आवताडे फॅमिलीच्या पासून ते 8 ते 9 घरं पूर्णपणे पाण्यामध्ये आत्ता सध्या ह्या स्थितीमध्ये आहेत. सामान काढायचा प्रयत्न केलेला आहे. गव्हर्नमेंटनी येऊन आम्हाला तलाट्याने वगैरे वेळच्या वेळी दिली, पण अशी पूर्णपणे माहिती दिलेली नाही की पाणी अचानक येईल आणि तुम्ही पूर्ण साहित्य काढून बाहेर शिफ्ट व्हा असं म्हणून सांगितलेलं नव्हतं. ह्यांनी फक्त आम्हाला एवढी इंटिमेशन दिली की सामान तुम्ही वरच्या बाजूला टाका आणि व्यवस्थित पाणी येणार आहे आणि जेवढं सामान वरच्या बाजूला टाकता येतं तेवढं टाकून घ्या. आम्ही त्याप्रमाणे ऑपरेट केलं, पण परिस्थिती अचानक काल संध्याकाळपासून बिघडली आणि पाण्याचा फ्लो इतका वाढला की आत्ता ह्या घडीला माझं स्वतःचं घर बघायचं म्हटलं तर तुम्हाला घरामध्ये कमीत कमी 9 फूट पाणी आहे, ज्याच्यामध्ये कुठलंही साहित्य बिगर पाण्याचं राहिलेलं नाही, पूर्णपणे नेस्तनाबूत घर झालेलं आहे.
अचानक रात्री 2ला पाऊस आलाय, पाणी आलंय. आता आम्ही अन्न पाणी समजा आता अडकलंय. आम्ही खायचं काय, आमचं आता सध्या खाण्याची सुद्धा बंदी झाली आहे. मग काय कुठं होवाचं, कुठं राहायचं आणि कुठं थांबायचं आम्हाला काय कळेना. येडा चौकोन चारी बाजून येडा टाकलाय. मग आम्ही लेकरं घेऊन जायचं कुठं हे आम्हाला सांगा.
काय परिस्थिती गावातली?
आता सध्या जर बघायला गेलं तर आता हे आजोबा सांगितले, यांचं वय 60-65 आहे. 60-65 वर्षात आजपर्यंत कधी पाणी आलं नव्हतं, आता गावात पाणी आले. पण आता इथून पुढं प्रशासनाने ही दखल घेतली पाहिजे की आतापर्यंत 2020ला पाणी आलं होतं, तिथंपर्यंत होतं, त्याच्यानंतर इथं आले. आता इथून पुढं अख्खं गाव नेतं का काय अशी परिस्थिती आम्हाला वाटायला लागली आहे. पण प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे, गावं स्थलांतरित करून जर वरच्या बाजूला जर ठेवता आली इकडचे घरं वगैरे तर प्रशासनाने तेवढी दखल घ्यावी. आणि दुसरी गोष्ट मालकांनी सांगितल्याप्रमाणे की पंचनामा करताना निकष व्यवस्थित असं लावले पाहिजेत. पण माझं एक म्हणणं आहे की आता घरं तर गेलेत, आम्ही माणसं वाचवू, पण जी जमीन नापीक झाली आणि जी पिकं जी आमची उद्ध्वस्त झाली ती त्याच्यातून बाहेर यायला आम्हाला कमीत कमी 5 ते 10 वर्ष लागतील. त्यातून आम्हाला बाहेर यायला 5 ते 10 वर्ष लागतील. आणि लेकरांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, आमचा हे असेल, रोजगार असेल, परत न दुसरी गोष्ट आमचं घर असेल, कुटुंब, आता ते वाटोळ झालेलं सामान त्याचं काय करायचं आम्ही, याचं सामानाचं काय करायचं? आता उद्या जर हे पाणी कमी झालं, हे लोक सगळे जातील, पण हे लोक कसं राहणार आहेत?
लोक कसं राहणार हा मोठा प्रश्न आहे. इथून पुढं एक महिनाभर तर सरकारनं यांचं घर चालवावं अशी एक आर्थिक मदत जर सरकारनं जर केली.
डोणगावला सीनेच्या पाण्याचा प्रचंड वेढा पडल्यानं आणि ग्रामस्थ हवालदिल झाल्यानं प्रशासकीय यंत्रणेनं या ठिकाणी आवश्यक ती सर्व मदत तातडीनं देऊन ग्रामस्थांना धीर देण्याची, त्यांना आधार देण्यासाठी योग्य ती पावलं उचलणं गरजेचं आहे. संपूर्ण गावच पाण्यात असल्यानं हे पाणी ओसरून इथलं जनजीवन पूर्वपदावर येणं याला मोठा अवधी लागणार आहे. मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या त्यांना वेळीच आधार मिळणं गरजेचं आहे, अन्यथा परिस्थिती अधिक भयावह बनेल.